खासदार सुप्रिया सुळे या बीड दौऱ्यावर आहेत. देशमुख तसेच महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर घडामोडी घडतील असं आश्वासन दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने सुप्रिया सुळे आज बीड दौऱ्यावरती आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचे शिवाय महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची देखील ते भेट घेणार आहेत. तर सुप्रिया सुळे या आज बीड दौऱ्यावरती आहेत. संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळपास पासष्ट ते सत्तर दिवस होत आलेले आहेत, मात्र अजूनही एक आरोपी कृष्णा आंधळे हा सापडलेला नाहीये आणि या निमित्ताने कुठेतरी पोलीस प्रशासनावरती बोट ठेवलं जात आहे. मात्र बाकीचा जो तपास आहे तो व्यवस्थित सुरू असल्याचं धनंजय देशमुख यांनी देखील म्हटलं आहे. मात्र तरी सुद्धा सुप्रिया सुळे आता बीडमध्ये जाऊन काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.